तुम्ही या पुढे, तुम्ही असं इकडे जाऊन करा. इकडून इकडून या तुम्ही मॅडम इकडे. थांबा थांबा थांबा, गडबड करू.
भावना तीव्र आहेत सगळ्याच्या.
ते आपल्या इथल्या 3 वर्षाचा मुलीचा विषय घेतला.
पाठीमाग सर, पाठीमाग पाठीमागून बोला, पाठीमाग.
हिंदीमध्ये ना पीएमचा विषय तीच आहे सेम.
माझे चाचा नाही आहे माझ्यासोबत बोलायला, तुम्ही प्लीज एकत्रच घ्या.
थोडासा लाव. हा बघ, दुसरी क्वेश्चन.
इकडे.
हां.
ताई, निवेदन दिलं आहे, काय म्हणलं निवेदनात, काय सांगितलं?
मागणी आमची हीच आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे आणि जे आरोपी आहेत त्यांना किंवा त्यांना मदत करणारे जे कोणी असतील त्यांना यामध्ये सहआरोपी करून कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे.
जिल्हाधिकाऱ्यांनी काय तुम्हाला सांगितलं?
त्यांनी म्हणले आम्ही पुढे पाठवूत आणि लवकरात लवकर न्याय मिळेल.